सांगलीतील नामवंत समजल्या जाणाऱ्या तरुण भारत व्यायाम मंडळाचा वर्धापन दिन उद्या सोमवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. यानिमित्त सायंकाळी 5 वाजता सत्यनारायण पूजा तसेच नामवंत क्रीडापटूंचा सन्मान आणि समाजामध्ये काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान या निमित्ताने होणार आहे. सांगलीचे नूतन खासदार विशालदादा पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील यांच्या उपस्थितीत हे सर्व कार्यक्रम होत आहेत, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष महेश पाटील आणि संचालक विजय साळुंखे यांनी दिली.
नमस्ते. तरुण भारत व्यायाम मंडळाचा 94वा वर्धापन दिन दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न होणार असून आज तरुण भारत व्यायाम मंडळाला 94व्या वर्षी आपण पदार्पण करीत आहे. 1930 साली स्थापन झालेली ही संस्था, या संस्थेचे संस्थापक नानासाहेब देवधर, नेताजी पाटील, यशवंतराव चव्हाण, अण्णासाहेब गोटखिंडे, मधु कोष्टी, शंकरराव दुधसकर असे असंख्य लोकांनी ही संस्था वाढवली आणि या संस्थेला मोठं रूप दिलं. ही संस्था सातत्याने कबड्डी क्षेत्रात नावलौकिक करणारी ही संस्था असून या संस्थेने अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू तयार केले. बच्चू हलवाईसारखा खेळाडू तर देशपातळीवर त्यांनी नावलौकिकपणा ह्या संस्थेचा केला. अशाच राष्ट्रीय संस्थेचा वर्धापन दिन आज 26 ऑगस्टला आहे. आपण सन 2012 पासून तरुण भारत क्रीडा पुरस्कार हा खेळाडूंच्या प्रोत्साहनात्मक वाढीसाठी चालू केला आहे. या स्पर्धेसाठी आपण ह्या वर्षीचे जो तरुण भारत क्रीडा पुरस्कार आहे तो आपण पुणे इथले खेळाडू Pankaj Mohite, pro premier league आणि आत्ताच नुकता आपल्या सिनियर नॅशनलला ते जे चांगल्या पद्धतीनं तो महाराष्ट्राचा रायडर म्हणून आहे आणि पुणेरी फलटणमध्ये तो खेळतो. त्याच पद्धतीनं आपली सांगलीची सुकन्या साक्षी चंदनशिवे हिने सुद्धा आपल्या जिल्ह्याचं नाव महाराष्ट्रात आणि देशात केलं कुस्ती क्षेत्रात. त्या मुलींना सुद्धा आपण ह्या वर्षीचा तरुण भारत क्रीडा पुरस्कार देत आहे. त्याच पद्धतीनं प्रशिक्षक म्हणून महेश भोकरे सरांनी आत्तापर्यंत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जवळजवळ 25 ते 30 खेळाडू तयार केले आहेत आंतरराष्ट्रीय. त्या खेळाडूंचा सुद्धा प्रशिक्षकांचा आपण सत्कार 26 तारखेला करणार आहोत. या उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे सांगलीचे खासदार विशालदादा पाटील व जयश्रीताई पाटील यांच्या शुभ हस्ते ह्या सोहळा खेळाडूंचा सत्कार सोहळा होणार आहे. त्याच पद्धतीनं देशात ज्या कुस्ती क्षेत्रात आपलं देशपातळीवर नाव गाजवलं असे खाशाप्पा जाधव यांचे चिरंजीव रणजित खाशाप्पा जाधव यांचा सुद्धा आपण विशेष सत्कार तरुण भारत व्यायाम मंडळाच्या वर्धापन दिनानिमित्त आपण करणार आहोत. तरी सांगलीतल्या सर्व संस्था, खेळाडू, प्रशिक्षक यांना मी संस्थेच्या वतीनं निमंत्रित करतो, आव्हान करतो की ह्या संस्थेच्या ज्या खेळाडूंचा सत्कार आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वांनी 26 तारखेला 26 तारखेला संस्थेच्या वर्धापन दिनास सायंकाळी 6 वाजता बॅडमिंटन हॉलमध्ये उपस्थित राहून संस्थेस व संस्थेच्या खेळाडूंना आशीर्वाद द्यावा असे मी आवाहन करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.